Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. आता घरबसल्या पाहता येणार छावा सिनेमा,पण कधी आणि कुठे जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. अभिनेता Vicky kaushal आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना स्टारर छावा सिनेमा सध्या बॉक्स ऑफिसवर नवे विक्रम रचत आहे. छावाचा ट्रेलर प्रदर्शित झाल्यानंतर सिनेमा कधी मोठ्या पडद्यावर येणार या प्रतीक्षेत चाहते होते. अखेर 14 फेब्रुवारी रोजी चाहत्यांची ही प्रतीक्षा संपली. छावा सिनेमा बॉक्स ऑफिसवर तगडी कमाई करताना दिसत आहे. 3 दिवसात सिनेमाने जवळपास 72 कोटी 40 लाख रुपयांचा गल्ला जमवला आहे. आता सिनेमा OTT प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित होणार असल्याच्या चर्चांनी देखील जोर धरला आहे. मोठ्या पडद्यावर राज्य केल्यानंतर छावा सिनेमा कोणत्या OTT प्लॅटफॉर्मवर स्ट्रीम करण्यात येणार याबद्दल मोठी माहिती समोर आली आहे. सांगायचंच झालं तर कोणताही सिनेमा चित्रपटगृहात प्रदर्शित होण्यापूर्वी निर्माते त्यांचे डिजिटल अधिकार विकतात. मॅडॉक फिल्मच्या बॅनरखाली बनलेल्या छावा सिनेमाच्या बाबतीतही असंच काहीसं घडलं आहे. थिएटरमध्ये रिलीज होण्यापूर्वी निर्मात्यांनी सिनेमाच्या OTT release पार्टनरसोबत करार केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार छावा सिनेमा चित्रपटगृहात प्रदर्शित झाल्यानंतर OTT platform नेटफ्लिक्सवर प्रदर्शित होणार आहे. पण सिनेमा कधी प्रदर्शित होणार याबद्दल कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. असं सांगितलं जातं की सिनेमा बॉक्स ऑफिसवर तुफान कमाई करत असल्यास सिनेमा 50-60 दिवसानंतर प्रदर्शित होतो. छावा सिनेमाने प्रदर्शनाच्या पहिल्याच दिवशी तब्बल 31 कोटी रुपयांचा गल्ला जमा केला. दुसऱ्या दिवशी सिनेमाने जवळपास 36 कोटींची कमाई केली. मिळालेल्या माहितीनुसार सिनेमाने आत्तापर्यंत 72 कोटी 40 लाख रुपये कमावले आहेत. त्यामुळे सिनेमा मोठ्या पडद्यावर किती कोटीपर्यंत मजल मारणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. सिनेमाबद्दल सांगायचं झालं तर अभिनेता Vicky kaushal छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत, रश्मिका मंदाना महाराणी येसुबाईंच्या भूमिकेत, तर अक्षय खन्ना औरंगजेबाच्या भूमिकेत आहे. याच्यासोबतच विनीत सिंह आशुतोष राणा, संतोष जुवेकर, सारंग साठे, सुरवत जोशी, नीलकांती पाटेकर, शुभांकर एकबोटे, दिव्या दत्ता, नील भूमालब, प्रदीप रामसिंह रावत, डायना पेंटी, रोहित पाठक यांनी देखील या चित्रपटामध्ये महत्त्वाची भूमिका साकारली आहे. धन्यवाद.